नमस्कार मित्र हो, New India Career Forum आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला व बालविकास विभागाच्या departmental C D P O या परीक्षेसाठी दिनांक एक डिसेंबर म्हणजे आजपासून आपली New India Career Forumची ऑनलाईन स्वरूपाची जी बॅच आहे ही सुरू होत आहे. या बॅचमध्ये सर्व जे नोट्स असतील हे तुम्हाला घरपोच पाठवले जातील आणि ते साधारणतः पंधरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान पाठवायला सुरुवात होणार आहे. आम्ही एक जानेवारी हा टार्गेट ठेवलेला आहे, तरीसुद्धा पंधरा ते वीस डिसेंबरपासनं प्रवेशित उमेदवारांना हे सर्व नोट्स, हा जो सिलेबस आहे याआधी मी तुम्हाला कल्पनासुद्धा दिलेली आहे. पेपर क्रमांक दोन पूर्ण आणि पेपर क्रमांक एक मधील सर्व कायदे नियम हा संपूर्ण सिलेबस मी तुम्हाला नोट्स स्वरूपात घरपोच पाठवणार आहे. टेस्ट त्याच्या ऑनलाईन स्वरूपात जे आहे ते आपल्याला प्रत्येक वीकला अपलोड व्हायला सुरुवात होणार आहे साधारण एक जानेवारीपासून. आणि हा पेपर तुम्हाला डाउनलोडेबलसुद्धा असेल, तुम्हाला स्वतः तो पेपर झाल्यानंतर, कारण काय होणार आहे, मी तुम्हाला मला तरी असा विश्वास आहे की हा पेपर जो आहे आयोगाचा तो ऑनलाईन स्वरूपात होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जरी आयोगाने स्पष्ट केलेलं नाही आहे, कारण आयोग उमेदवारांची संख्या किती आहे हे बघून पेपर जो आहे तो ऑनलाईन असेल की ऑफलाईन असेल या पद्धतीने तो ठरवतो. परंतु मला माझी माझा असा एक विश्वास आहे की माझा एक अंदाज आहे की तो पेपर कम्प्युटर बेस्ड चाळणी परीक्षा होऊ शकते. जे काही असेल चाळणी परीक्षा त्या पद्धतीने होऊ द्या किंवा ऑफलाईन मोडमध्ये होऊ द्या, आपण दोन्ही मोडमध्ये जो आहे या प्रश्नांचा सराव करणार आहोत. आणि मी तुम्हाला प्रत्येक नियम किंवा जो काही कायदा असेल तो शिकवताना सुद्धा त्याचे सब क्वेश्चन्स, म्हणजे सपोजली मी तुम्हाला रजा नियम शिकवतोय, मी तुम्हाला स-, सर्वसाधारण शर्ती शिकवतोय, तर त्याच्यासोबत पी वाय क्यू सुद्धा घेतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे आयोगाचे प्रश्न या आधीचे, म्हणजे इव्हन दोन हजार तेरा चौदापासनं तर दोन हजार आत्ता चोवीसपर्यंतचे मागचे जे काही प्रश्न असतील ह्या सगळ्या नागरी सेवा नियमांचे असतील किंवा इतर जे मुद्दे सब टॉपिक दिलेले आहेत त्याचे असतील, हे प्रश्नसुद्धा मी एक्सप्लेन करतो आहे वेळोवेळी, जे जे लेक्चर्स रिलेव्हंट आहेत ते ते. आणि त्यासोबतच लक्षात घ्या आपण सराव प्रश्न पण सोडवत आहोत. आणि जेव्हा आयोगाची परीक्षेची तारीख घोषित होईल किंवा त्याच्या आधीसुद्धा आपला सिलेबस बऱ्यापैकी कव्हर झाला की मग आपण दोन्ही पेपर म्हणजे पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनचे दहा दहा प्रश्नपत्रिका म्हणजे असे वीस एक प्रश्नपत्रिका रोज दोन पेपर राहणार आहेत. तर या पद्धतीनं जे आहे एकूण दोन हजार प्रश्न जे आहेत, ओके, म्हणजे सपोजली आपण संडेला टेस्ट घ्यायचं ठरवलं तर संडेला दोन पेपर असतील आणि दोन हजार प्रश्न अशा पद्धतीने आपण सराव करून घेणार आहोत. लक्षात घ्या, हे दोन हजार प्रश्न, त्यासोबतच आयोगाचे साधारणतः चारशे पाचशे प्रश्न आणि सोबतच मी तुम्हाला प्रत्येक टॉपिक शिकवताना काही एक ॲडिशनल सराव प्रश्न म्हणून पण टाकणार आहे, असे एक साधारणतः दोन तीनशे प्रश्न, म्हणजे जवळपास आपण दोन हजार पाचशेच्या आसपास प्रश्न जे आहेत ते सराव प्रश्न म्हणून बघणार आहोत. तुम्हाला नोट्स घरपोच ऑलरेडी मिळतील, कारण तुम्हाला लेक्चर्स जरी एखाद्या वेळेस पाहणं शक्य झालं नाही, कारण बऱ्याचदा काय होतं की तुम्ही वर्किंग असता, ऑफिसमध्ये असता, तर त्यावेळेस जरी ते लेक्चर पाहणं झालं नाही तरी पण तुम्ही नोट्स जे आहेत ते तुम्ही हार्ड स्वरूपात तुम्ही रेफर करू शकता. आणि कितीही आपण ऑनलाईन केलं तरीसुद्धा ते आपल्याला डोक्यात केव्हा जातं की जेव्हा आपल्याला पेन पेपर मोडमध्ये आपण त्याचा सराव करतो, हे फॅक्ट आहे. आजचं जे लेक्चर किंवा आजच्या पद्धतीचा जो व्हिडिओ तुम्हाला देण्याचा हेतू हाच आहे की मी दोन दिवस व्हिडिओ बघतो आहे यूट्यूबला काही लोकांकडनं की ते सी डी पी ओसाठी गाईड करत आहेत, तर त्याच्यामध्ये मिसगाईड पण होत आहे असं मला निदर्शनास आलं. म्हणून मी तुम्हाला एक आवाहन करतो आहे की तुम्ही चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टी आहेत त्या हे करू नका, त्या पद्धतीने त्याची तयारी करू नका. कारण काय होतं की आपल्याला सिलेबस आयोगाने ऑलरेडी दिलेला आहे. मित्र हो, दोन हजार अठराला जेव्हा पेपर झालेला होता तेव्हा आमचे सुद्धा पुण्यामध्ये क्लासेस होते. ओके, दोन हजार अठरापासून आम्ही यासाठी काम करत आहोत. विविध समाज कल्याण सहाय्यक आयुक्त असेल, इतर मागास बहुजन कल्याण असेल, एस आर ओचा पेपर असेल, अधीक्षकचे पेपर असतील, विशेष करून एम पी एस सीच्या सरळ सेवा एक्झामसाठी आपण फोकस केलेलाच आहे. ओके, तर या एक्झाम्समध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, सिलेबसच्या बाहेर एक प्रश्न विचारला जात नाही तुम्हाला. ओके, त्यामुळे आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचं आहे की सिलेबसला चिटकून राहायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण यूट्यूबवर मोफत व्हिडिओ बघायला जातो आणि मग ते मोफत व्हिडिओमध्ये होतं काय की हां चला महिला बाल विकास विभागाची परीक्षा आहे ना, मग सगळे महिलांचे जे प्रश्न घ्या, महिलांचे प्रश्न घ्या, बालकांचे प्रश्न घ्या. तसं नसतं. एक परीक्षेचा पॅटर्न आहे, परीक्षेचं स्वरूप आहे. ही काही I C D एसची म्हणजे अंगणवाडी सेविकेची परीक्षा नाही आहे ना. म्हणजे तुम्ही एक गॅझेटेड ऑफिसर होत आहात तर मग तुम्हाला सिलेबस जो दिलेला आहे त्यानुसारच अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यानुसारच प्रश्न विचारले जाणार आहेत. ओके, उगीच काहीतरी म्हणजे टाइमपास करण्यात मजा नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतोय क्लिअर कट की सिलेबसला धरून राहा. हे जे चार पाच मुद्दे मी तुम्हाला सांगतोय की तर निकाल शंभर टक्के येईल. तर काय करावं लागेल, तर नंबर एक गोष्ट करा की आयोगाने दिलेल्या अभ्यासक्रमाच्या बाहेर एकही प्रश्न येणार नाहीये. त्यामुळे फक्त आणि फक्त सिलेबसलाच घेऊन अभ्यास करणे अपेक्षित आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल उदाहरण मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला असं वाटत असेल की चला ही महिला बालविकास विभागाची परीक्षा असतील तर सगळंच विचारेल. हो, याच्यामध्ये जरी ते विचारेल पण ते कितपत विचारेल. फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये जर तुम्ही बघा तर इथे सिलेबसमध्ये मुद्दा दिलेला आहे की राज्य महिला आयोग. मग सध्या तरी राज्य महिला आयोग आहे ना, तर राज्य महिला आयोगच करा. परंतु राज्य महिला आयोगाची करत असताना राज्य महिला आयोगाची रचना, राज्य महिला आयोगाचे कार्य, महिला आर्थिक विकास महामंडळ आहे तर महिला आर्थिक विकास महामंडळाची रचना, त्याचे कार्य, त्यांचे जे काही उपक्रम असतील हे सगळं करायला लागणार आहे. मानवी हक्क आयोग, आता आपल्याला यामध्ये क्लिअर नाही आहे की राष्ट्रीय आहे की राज्य आहे. ओके, आता इथे दोन्ही ठिकाणी राज्य दिलेलं आहे, मग आपण मानवी हक्क आयोग म्हटल्यावर दोन्ही करायला लागणार आहे, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, राज्य मानवी हक्क आयोग. मग त्या ठिकाणी तुम्ही मानवी हक्क आयोगाचा अधिनियम करण्याची काही गरज नाही आहे. म्हणजे हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की जे विचारलं आहे ना ते करा, बाकी इतर काहीच करायची गरज नाहीये. ओके, त्यासोबतच बघा जे काही नागरी सेवेचे नियम आहेत, जसं आता आपण याच्यामध्ये बघितलं, आता नागरी सेवेचे नियम आपण शिकवताना काय केलेलं आहे, तर शिकवताना आपण आधी प्रश्न घेतलेला आहे. सपोज आता शिस्त व अपीलचा असेल, मग प्रश्न, आयोगाचे प्रश्न, त्याचं विश्लेषण घेतलेलं आहे, त्यासोबत त्याचे नोट्स. आता नोट्समध्ये सुद्धा काय आहे की जे जे आवश्यक आहे, फॉर एक्झाम्पल आता त्याची व्याख्या असेल तर ती राजपत्राची भाषा कशी असते की राजपत्रित भाषा असते, तर त्याच्यामुळे आपण त्याला एकदम सोप्या भाषेत, आता जबर शिक्षा म्हणजे काय तर त्याचे एकदम पॉईंट स्वरूपात त्यांनी दिलेलं आहे. ओके, त्यासोबतच काही ॲडिशनल मुद्दे असतील ते दिलेलं आहे. आता पुढील गोष्टी या शिक्षा ठरणार नाहीत, त्या कोणत्या, तर असे पॉईंट स्वरूपात दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला सोपं आणि सोपं करून देण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. आता राज्य महिला आयोग जर मी शिकवत असेल तर राज्य महिला आयोग शिकवत असताना तुम्हाला हे प्रॉपर नोट्स दिलेले आहेत. म्हणजे आता अध्यक्ष, सदस्य, सदस्य सचिव कोण, कालावधी काय, राजीनामा कोणाकडे दिला जातो, कोणते काम पार पाडतो, त्यासोबतच मग त्याचे प्रश्न, आता मानवी हक्क आयोग घेतोय, मानवी हक्क आयोगाची रचना घेतलेली आहे, ओके, मग त्याचे अध्यक्ष, सदस्य, म्हणजे या पद्धतीने, म्हणजे जो एकदम सुटसुटीत पद्धतीने आणि त्या पद्धतीने. तसेच सराव प्रश्न, मग सराव प्रश्न घेतले. आता इथे ह्याच्यामध्ये तुम्ही बघा की राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचा अध्यक्षपदी अशी व्यक्ती नियुक्त होऊ शकते जी रिकामी जागा असावी, कोण असावी, थोडे ट्रिकी ऑप्शन आहेत, म्हणजे उच्च न्यायालयाचा माजी न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयातील माजी सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश, ज्येष्ठ जिल्हा न्यायाधीश किंवा I S I S वरिष्ठ अधिकारी जो मानवी हक्क संरक्षणात तज्ज्ञ आहे. ओके, म्हणजे एकही ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये असं वाटत नाही की तो डायरेक्ट काढता येऊ शकतो, तुम्हाला थोडेसे तरी त्याला सिमिलर ऑप्शन्स वाटत आहेत. मग आता जेव्हा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग म्हटलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयातील माजी सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश, ओके, तर त्याच्यामुळे मग त्याचं उत्तर पण सो अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्न त्याचं विश्लेषण या पद्धतीने सुद्धा तुम्हाला शिकवणी जी आहे ती मिळते आहे. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर आणि प्रॉपर सिलेबसला घेऊन मी जाणार आहे, तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज शक्यतो पडणारच नाही आहे. ओके, रंजक माहिती कुठलीही मी शिकवत नाही, कारण मलाच माहीत नाही रंजक माहिती. पहिला महत्त्वाचा मुद्दा, रंजक माहिती म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलेलं होतं की जी एक्झामला वस्तुनिष्ठ स्वरूपात कुठलेही प्रश्न त्याच्यामध्ये तयार होऊ शकत नाही, मात्र ती फार आवडणारी माहिती असते, त्याला अशी रंजक माहिती, ऐक्यू माहिती असते, इंटरेस्टेड असते. सो अशा पद्धतीने, तर तसं नाही, आपण फॅक्ट बेस्ड काम करणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यानंतर जेवढं पचेल तेवढंच खावे, तर केवळ परीक्षेसाठी आपण अभ्यास करीत आहोत हे त्यामुळे लक्षात ठेवा आणि अनावश्यक फापट पसारा जो आहे तो वाढवू नका. इतर जे काही आवश्यक जे गोष्टी असतील त्याच करायच्यात. तर सराव प्रश्न जे तुम्हाला दिशा देतील आणि नियमांची ऑब्जेक्टिव्हिटी नक्की काय आहे ते सांगतील. म्हणजे हेच तुम्हाला सांगतोय की सपोजली आपल्याला एखादा नियम करायचा आहे, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता रजा नियम करायचा आहे, तर मग रजा नियम असेल तर रजेचे प्रकार कोणते, एका एका रजेला दुसरी रजा केव्हा जोडता येऊ शकते, किंवा इतर त्याचे जे ऑप्शन्स असतील किंवा मेडिकल लीव्ह असेल त्या संदर्भातले मुद्दे असतील, कोण रजा मंजूर करू शकतो, रजा केव्हा कॅन्सल केली जाऊ शकते किंवा रजा हा हक्क आहे का, वेतनाच्या संदर्भातले अंशराशीकरण असेल, डिपार्टमेंटल इन्क्वायरीच्या संदर्भातले असेल. इथं मग आपल्याला नियम दिले आहे तर नियमच करायचा आहे, उगाच कायदा करत बसायचं नाहीये. महाराष्ट्र राज्य बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम, नियम तर नियमच करायचे आहे, प्रश्न नियमांवर येणार आहे, प्रश्न कायद्यावर येणार नाहीये. ओके, त्यामुळे जे विचारलं ते करा, बाकी काहीही करायची गरज पडणार नाही. ओके, सो I hope की तुम्हाला ही गोष्ट मला नक्की सांगायचं काय हे तुम्हाला कळालं असेल. C D P O departmental exam साठीचा हा जो कोर्स आहे ज्याला आम्ही वन इयर व्हॅलिडिटी यासाठी दिलेली आहे, लक्षात घ्या. असं तुम्हाला वाटायला नको की आता वन इयर हे लेक्चर चालणार आहेत, असं नाही आहे. ते तीन ते चार महिन्यामध्ये ही सगळी बॅच तुमची कंप्लीट होणार आहे. आम्ही पूर्ण सिलेबस शिकवणं हे आपला हेतू आहे, त्याचा कालावधी दोन तास एक तास असं काही आम्ही फोकस करत नाही. एक वर्षाचा ॲक्सेस यासाठी दिला आहे की जर येता कदाचित परीक्षा थोडी पुढे गेली काही कारणास्तव तरी तो तुम्हाला ॲक्सेस राहील, त्यामुळे परीक्षा होतपर्यंत त्याचा ॲक्सेस राहणार आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की पेपर एक पेपर दोन, मग काही पेपर जसं आता तुम्हाला इथं हे टेस्ट असेल तर मग टेस्ट जे आहे ते टेस्ट तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात सुरुवातीला आपण आयोगाचे प्रश्न सोडवून घेऊया, त्यानंतर मग पी वाय क्यू सोबतच मग आपण सराव प्रश्न सोडवून घेऊया, कायदे असतील किंवा नोट्स असतील त्या पद्धतीने तुम्हाला हे जे आहे तुम्हाला त्याचे जे ॲक्सेस आहे तो तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये पेपर दोनमध्ये सुद्धा आपण त्या पद्धतीने काम करत आहोत. तर भेटूया मित्र हो नेक्स्ट सेशनमध्ये. मला जे सांगायचं होतं, तुम्हाला हा जो मेसेज द्यायचा होता तो मी दिलेला आहे प्रॉपर, की तुम्हाला फक्त आणि फक्त सिलेबसला घेऊन काम करायचं आहे. धन्यवाद.